नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे ब्रँडेड पाहिजे आणि जा, परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहला येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण टक्के सवलत पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी मिरज मध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह आजच भेट द्या आमचा पत्ता सत्ताश्री टॉवर हिरा हॉटेल चौक मार्केट रोड मिरज मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात माझ्यावर दोन हजार नऊ साली महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंचांनी जो अन्याय केला त्याची कबुली दिली नाही तर मी दोन दिवसात माझ्या दोन्ही महाराष्ट्र केसरीच्या गदा परत करणार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची घोषणा नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत शिवराज राक्षे या पैलवानावर पंचांनी दिलेल्या चुकीच्या निर्णयामुळे अन्याय झाल्याची भावना पैलवानांमध्ये निर्माण झाली आहे या पार्श्वभूमीवर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्यावर सुद्धा असाच सा अन्याय दोन हजार नऊ साली झाला का होता असं मत कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष काकासाहेब पवार यांनी एका लाईव्ह कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं होतं त्या वक्तव्याचा आधार घेत आज डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी दोन दिवसात जर कुस्तीगीर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर झालेल्या अन्यायाची कबुली दिली नाही तर आपण महाराष्ट्र केसरीच्या दोन्ही गदा परत माघारी देणार असल्याची घोषणा केली आहे दोन हजार सात साली महाराष्ट्र केसरी होत असताना माझ्या सांगली जिल्ह्यासाठी जवळजवळ अठ्ठावीस वर्षानंतर मी सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली त्यानंतर पस्तीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण डबल महाराष्ट्र केसरी कोण नव्हतं पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र किसरी होण्याचा बहुमान मला सांगली जिल्ह्याला मला मिळाला आणि त्यानंतर खरखर तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीसाठी उतरणारा पहिलवान मी इतिहासामध्ये पहिला होतो आणि त्या ठिकाणी मला पंचानी ज्या पद्धतीने शिवराज राक्षवर अन्याय करून ठरवण्यात आलं तशाच पद्धतीनं त्यावेळेस मला पुणे सांगवी मुकामी तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होत असताना तिथं हरवण्यात आलं काल परवा काल रात्रीच एका जाहीर लाईव्ह कार्यक्रमामध्ये कुस्तीगीर परिषदेचे परेश, त्यावेळेचे उपाध्यक्ष अर्जुन पुरस्कार विजेते गुरुवर्य गुरु काकासाहेब पवार यांनी कबुली केली कबूल दिलेली आहे की चंद्रावर पटलावर दोन हजार नऊ साली अन्याय झालेला होता संदीप बाप्पा भोंडवे आज कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा ती कबुली दिली की चंद्रावर पटलावर दोन हजार नऊ साली अन्याय झालेला होता पण सर्वच पदाधिकारी कबूल करा की रारपटल्यावर अन्याय झालेला होता माझ्या मनात समाधान होईल कारण आज मी कुठल्याही महाराज केसरीच्या स्पर्धेत बघायला सुद्धा जात नाही कारण त्यावेळी जो माझ्या मनावर आघात झालेला आहे घात झालेला आहे त्या अजून मी पंधरा सोळा वर्षांत त्यातनं बाहेर निघालेलो नाही आणि त्या ज्यावेळेस स्पर्धेतनं मला ज्यावेळेस हरवलं गेलं पंचांच्या चुकी चुकीच्या निर्णयामुळे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात होतो कारण सहकाऱ्यांच्या मदतीनं त्यातनं बाहेर निघालो पण तोच तीच वेळ आज शिवराज आहे त्या पाच सेकंदाच्या त्या निर चुकीच्या निर्णयामुळे त्या एका माकडामुळं त्या शिवराज राक्षीचं पूर्ण आयुष्य बर्बाद झालेलं आहे त्यातनं कुठंतरी मला बाहेर पडायचे म्हणून मला ही पहिली दुसरी महाराष्ट्र केसरीची गदा मी आज दोन दिवसाच्या आज जर सर्वांनी कबुली नाही दिली तर गदा मला मी माघारी देणार मला ह्या गरींची गरज नाही मी आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुस्ती क्षेत्रासाठी काम करत राहणार लाल मातीसाठी झगडत राहणार झटत राहणार धन्यवाद